तर आज आपल्याकडे कोण आलेला आहे? हाय. आणि आम्ही चाललोय, कोणाकडे चाललोय? खुशबूताईंकडे. पाणी आणू? तर फ्रेंड्स, आत्ता वाजलेत रात्रीचे 7:30 आणि जसं की तुम्ही बघितलं, मी पूर्ण नाही दाखवू शकली. ताई आलेल्या आपल्याकडे दादरवरून. तर ताई गेल्या आणि बराच वेळ झाला आम्ही खालीच टाइमपास करत बसलेलो. तर आम्ही कसं बसं काकाला कन्व्हिन्स केले हो ना, की आम्हाला बाहेर काहीतरी खायला घेऊन चला, घेऊन चला. खूप दिवसाचं बोलतोय, पण काका नेतच नव्हते आम्हाला. म्हणजे आणत होते खायला, पण असंच वरचं चटर फटर, तर प्रॉपर खायचं होतं. मग आत्ता आम्ही चाललेलो आहे मस्त काहीतरी खायला. फ्रेंड्स, काका बोलले की अर्ध्या तासाने जायचंय.
नाही.
हो, अर्ध्या तासाने जाऊ.
नाही.
चला बसा निवांत.
नाही.
<laughs> एंजल तर रेडी होती, यशने पण जाऊन कपडे घालून लपला, हा चेंज करून आलाय. चला, आणि आपण यांची रिॲक्शन बघू की त्या हॉटेलमध्ये गेल्यावर ते काय रिॲक्ट करता, है ना? चला. आता आपण यश आणि एंजलची रिॲक्शन बघणार आहे, because ते फर्स्ट टाइम येत आहे तिथे, म्हणजे हॉटेलमध्येच ते फर्स्ट टाइम येत आहे. कसं आहे, कसं आहे यश?
बघ असं करतोय.
काय?
बाकी चालेल. त्यांच्यासाठी फक्त.
वाच.
मला इंग्लिश नाही.
वाच वाच.
हां.
चलिया. अरे मी तर नेहमी मी खाल्लेलं आहे. थांब थांब थांब, काका पाठ करते.
काय घेणार?
तर इथे आम्ही मसाला पापडचे असे पार्ट केले, कारण आम्ही स्टार्टेड खूप थोडंसं हे केलेलं, कारण आम्हाला जेवण जे आहे ते हेवी करायचं होतं त्यामुळे. तर खूप मज्जा आली. यश आणि एंजलने तर फर्स्ट टाईम मसाला पापड ट्राय केला, सो त्यांना खूप आवडला. त्यांना माहीत नव्हतं हे सगळं काय असतं काय नाही, सो खूप एक्सायटेड होते. यशकडे तर बघू शकता, यश इतका चटोरा आहे ना, तर तो तर जाम प्रत्येक वेळेस एक्सायटेड असतो, त्याला काही खाऊ घाला. आणि एंजल पण खूप खुश होती, दोघंही खूप जास्त हॅपी होते. थोडा लाजत पण होता तो, शाय.
तर काहीतरी बोलत होता. बॅकग्राऊंडला खूप म्युझिक चालू असल्यामुळे मला व्हॉइस ओव्हर करायचं नाही, तर मी रिअल व्हॉइसच ठेवणार होती. तर इथे खातोय आणि सांगतोय टेस्ट की चांगली आहे आणि एंजलला पण खूप आवडलं. तर दोघांनी मस्त खाल्लं. आणि त्यानंतर मग आम्ही मागवलेलं स्टार्टरमध्ये नॉनव्हेजचं मांदेली फ्राय. ती कुरकुरीत छान लागते, सो त्यामुळे ती मागवलेली. तर यश तर खूप भारी एन्जॉय करत होता आणि एंजल पण. बट यश खूप जास्त चटोर आहे, त्याच्यामुळे त्याला खूप आवडतं असं नवीन नवीन काही खायला, ट्राय करायला. आणि इथे आलेली आपली गरमागरम, यशची शॉकिंग रिॲक्शन बघा, मांदेली फ्राय, कारण त्यांना काही माहीतच नव्हतं की हे काय आहे नक्की. तर ते दोघं पण असे बघत होते, हे काय काय. आणि हे क्रिस्पी लागतं, त्यामुळे आम्हाला तर खूप आवडतं. म्हटलं मुलांनाही आवडेल. आणि यशला तर खूप आवडलेलं. बघा त्याची ॲक्शन एकदम मस्त आहे. एंजलचं असं झालं, तिला ती चटणीमध्ये मी बोललं तर तिला ती पुदिनाची चटणी नाही आवडली, म्हणून तिच्याशी पुदिनासारखी रिॲक्शन झाली. पण खूप जास्त यम्मी लागत होतं आणि खाताना खूप मज्जा आली. त्यानंतर मेन कोर्समध्ये जे आहे ते आम्ही मागवलेलं इथे मटन हांडी, जी की खूप यम्मी होती, खूप मस्त होती. तर यश आणि एंजलची इथे काहीतरी कुचूर पुचूर चाललेली, दोघं एकमेकांना काहीतरी सांगत होते. आणि इथे आम्ही तंदुरी रोटी आणि नान मागवलेली, कारण तंदुरी रोटीसोबत तर खूप छान लागत होती नानपेक्षा आणि खूप क्वांटिटी आली. इवन अजून एक जरी आमच्यासोबत कोणी एक्स्ट्रा असतं तरी पण बॅलन्स झालं असतं, एवढी छान क्वांटिटी आलेली. तर दोघंही पोरांनी खूप भारी एन्जॉय केलं. त्यांच्या आजीलाही खूप छान वाटलं त्यांनी असं छान मज्जा करताना बघून आणि आम्हालाही मज्जा आली. नेहमी आम्ही दोघं असतो तर कंटाळा येतो, त्यामुळे ह्यांच्यासोबत खूप मज्जा आली, खूप भारी वाटलं. तर इथे यशला नान ट्राय करायची होती, कारण नान फक्त यशच्या काकांनीच घेतलेली, सो त्याला ट्राय करायची होती म्हणून त्यांनी. हळू, गरम आहे. यश, तू खाल्लं? कसं आहे? आता एंजल, जास्त नको पिळू.
आंबट क्यों लगेंगे?
आंबट होईल सगळं, चव जाईल सगळे. कसं आहे यश? आंबट केलं का तू? नाही ना? आता एंजलची ॲक्शन. मस्त आहे मटण हंडी. हम्म. हम्म. हम्म.
तो घे, तो घे. वाटी त्याच्यात इसका भी होगा.
लिंबूने ना वास जातो हाताचा, म्हणून ते लिंबू असं पिळून हाताला हे करायचं.
हा असा हात धु तिच्यासारखा.
असं हाताच्यामध्येच पिळायचं.
हा त्याच्यात पिळून हात धुवायचा त्याचा, म्हणजे वास जातो हाताचा. बस झालं. जसं की तुम्ही बघितलं, काल जे आहे ते आम्ही यश आणि एंजलला नेलेलं हॉटेलमध्ये. ॲक्च्युली आज आहे नेक्स्ट डे. रात्री व्लॉग नाही करता आला कंटिन्यू, कारण 9 वाजले होते. मी त्यांना पण घरी जायला सांगितलं आणि आम्ही पण घरी गेलो. म्हटलं आता झोपूया मस्त, तर त्यामुळे व्लॉग नाही केला. आणि तर त्यांना खूप छान वाटलं, कारण ते लाईफमध्ये फर्स्ट टाईम गेलेले हॉटेलमध्ये आणि त्याच्यामुळे खूप मस्त वाटलं, आम्हालाही छान वाटलं, त्यांनाही. आणि काल आम्ही तिथे जे मटण हांडी वगैरे खाल्ली, खरंच त्याची टेस्ट खूप जास्त मस्त होती. तर यश एंजल जर आले इन केस ना आत्ता खाली माझ्याकडे, तर मी त्यांचा रिव्ह्यू तुम्हाला देईन. बट नाही आहे, कारण त्यांना आज स्कूल आहे, आज मंडे. नाही आले तर मग काय माहिती मला जमतं की नाही, पुढच्या ब्लॉगमध्ये मग मी ते शेअर करेन.